मंडळी, तुमचं आधार कार्ड अजून अपडेट केलं नसेल तर ही मोठी बातमी ऐका. U I D A I ने मोफत आधार अपडेट करण्याची अंतिम तारीख चौदा जून दोन हजार सव्वीस पर्यंत वाढवली आहे. सगळ्यात आधी U I D A I dot G O V dot in या वेबसाईटवर माझा आधार पोर्टल उघडा. इथे आधार क्रमांक टाका, मोबाईलवर आलेल्या ओ टी पीने लॉग इन करा आणि घरचा पत्ता मोफत अपडेट करा. पण लक्षात ठेवा, नाव, जन्मतारीख किंवा मोबाईल नंबर बदलायचा असेल तर थेट आधार सेवा केंद्राला जावं लागेल. U I D A I ने ही सुविधा ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही मार्गाने दिली आहे. त्यामुळे पत्ता घरी बसून अपडेट करता येतो, पण काही मोठे बदल करायला मात्र केंद्रावर भेट द्यावी लागते. आता महत्त्वाचा मुद्दा, ही मोफत अपडेट करण्याची कदाचित शेवटचीच संधी आहे. नंतर यासाठी शुल्क लागू शकतं. म्हणून मंडळी, उशीर करू नका. आजच तुमचा आधार तपासा आणि जे काही बदलायचंय ते अपडेट करून घ्या. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी पाहत रहा, सबस्क्राईब करा त्याचंकायमहाराष्ट्र.